बिदालमध्ये जिहे कटापूर योजनेच्या पाण्याचे पूजन मोठ्या उत्साहात. माणगंगा प्रवाहित झाल्यानं शेतकरी आनंदला. आगामी निवडणुकीत आमदार जयकुमार गोरे यांनाच परत आमदार करण्याचा लोकांमधून निर्धार. पाहूया सविस्तर बातमी. नेर धरणातून जिहे कटापूर योजनेचे पाणी आंधळी धरणात आल्यानंतर धरण पूर्ण क्षमतेनं भरलं आहे. धरण पूर्ण भरल्यानंतर शुक्रवारी आमदार जयकुमार गोरे यांच्या हस्ते आंधळी धरणावर पाणीपूजन मोठ्या उत्साहात संपन्न झालं. त्यानंतर आमदार जयकुमार गोरे यांनी नदीकाठच्या गावांमध्ये पाणीपूजन करण्याचं आवाहन उपस्थित संबंधित गावच्या शेतकऱ्यांना आणि ग्रामस्थांना केलं होतं. त्यानुसार बिदाल तालुका माण येथे ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात माता भगिनींनी पूजन केलं. यावेळी आमदार जयकुमार गोरे, संजय गांधी, दादासाहेब काळे, अर्जुन काळे, सोमनाथ भोसले, बिदालचे सरपंच पैलवान प्रमोद जगदाळे यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, गावकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. माणगंगा बऱ्याच दिवसांनी पुन्हा एकदा प्रवाहित झाल्यानं शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं आणि समाधानाचं वातावरण आहे. दुष्काळी भागात पाणी आल्यानं सर्वसामान्य शेतकरी आता बागायतदार शेतकरी होणार आहे. पिण्याच्या पाण्यासाठी वणवण भटकंती करणाऱ्या लोकांना आमदार गोरे यांच्यामुळेच पिण्यासाठी आणि शेतीसाठी पाणी उपलब्ध झालं आहे. त्यामुळे डाळिंब, द्राक्ष, ऊस, आले यांसारखी पिके या भागात देखील शेतकरी पिकवून आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊ शकतो, अशा प्रकारची सकारात्मक भावना उपस्थितांमधून व्यक्त होत होती. आमदार जयकुमार गोरे यांच्या अथक प्रयत्नांमुळेच माणगंगा नदी प्रवाहित झाल्यानं सुखाचे दिवस येणार असल्याच्या प्रतिक्रिया शेतकरी वर्गातून उमटत आहेत. तसेच दुष्काळी भागातील पाण्याचा प्रश्न आमदार जयकुमार गोरे यांच्यामुळेच मार्गी लागला असल्यानं तेच परत एकदा आमदार होतील. आम्ही आणि माण खटावची जनता जयकुमार गोरे यांनाच परत एकदा विधानसभेत पाठवणार असं म्हणून आम्ही त्यांच्याच सोबत ठामपणे उभं राहणार असल्याचं मत शेतकऱ्यांनी आणि उपस्थित नागरिकांनी व्यक्त केलं.
याच्याशी संबंधित नाही, परंतु आमदार साहेबांनी जे काम केले ते भविष्य काळात पुढील असंख्य पिढ्यासाठी हे काम महत्त्वाचं आहे. आमदार साहेबांनी जे काम केलं ते काम खूपच छान आहे. हा जो दुष्काळी भाग आहे, या दुष्काळी भागाला सुजलाम सुफलाम करण्याचं काम त्यांनी करून दाखवलं. त्यांनी बोलले त्याप्रमाणे ते केलं आणि म्हणून संपूर्ण बिदालची जनता त्यांची ऋणी राहील. असंख्य पिढ्यासाठी हे आठवणीत राहील.
नमस्कार, मी अनिता अंबीराव जगदाळे. या ठिकाणी मी एक माहेरवाशीण म्हणून रक्षाबंधनाच्या निमित्तानं आलेली आहे आणि या ठिकाणी मला खूप छान आनंद वाटतोय की गेल्या 20 वर्षानंतर जवळजवळ 2 तप पूर्ण होत आली. एवढ्या वर्षानंतर आमचं बालपणीचं जसं पाणीदार बिदाल होतं असं आम्हाला पाहायला मिळतंय. आणि सगळ्यात आनंदाचा भाग म्हणजे या ठिकाणी भाऊंनी खऱ्या प्रकारे आम्हाला ही ओवाळणी दिली असं मला वाटतं आणि आम्ही नक्की भाऊंना साथ देऊ. धन्यवाद.
त्या भाऊंनी आम्हाला पाणी आणलं, त्याबद्दल खूप सर्व गावाला आनंद झालेला आहे. आणि परत एकदा आम्ही त्यांना आमदार म्हणून निवडून आणू, त्यांचे आभार मानून.
माझं नाव सुरेश केशव बोराडे, माजी चेअरमन बिदाल, विकास नंबर बिदाल 1. त्या ठिकाणी मी माणगंगेच्या पांढरी रस्ता पुलावर उभा आहे. आता पाणी आपल्याला सोडलेलं जयकुमार आमदार गोरे यांच्या प्रयत्नातून पाणी वरून आलेलं आहे. तर ते जयकोटापर्यंत पाणी असून ते पाणी आंधळी धरणात पोहोचून, या धरणात पोहोचून गंगेला वाहतंय, ते पाणी पोचलेलं आहे. तरी भाऊनी एवढं काम केलं ह्याची पोच पावती आहेच, परंतु अजून काही गोष्टी अशा आहेत ते पाणी पाणी म्हणून पाणी निपाणीला गेला आणि कोणाची पिपाणी करून घेतली तरी सुद्धा पाणी आलं नाही, परंतु पाणी आलेलं आहे. या पाण्याचा उपभोग घ्यायला पाहिजे सगळ्यांनी. आणि त्याच्यातून एक मला अजून तुमच्या माध्यमातून एक मेसेज द्यायची आहे की आमदारकीबद्दल जे बऱ्याच वेळा प्रतिक्रिया येते त्या परवाच भावना म्हसवडच्या कार्यक्रमामध्ये एक भावनिक आव्हान केले विरोधकाला की ज्याला आमदारकी पाहिजे त्याला आमदारकी देतो, पण प्रेमाने. असा कुठं आमदार झाला का maharashtraमध्ये की स्वतःची आमदारकी दुसऱ्याला द्यायला तयार आहे, पण प्रेमाने घ्या, आडव्यात चालाल तर चालणार नाही, त्याने सरळ सांगितलंय. म्हणजे भावच आमदार होणार हे सगळ्यांना माहिती आहे, म्हणून त्यांचं असं त्यांनी सांगितलं भावना. पण भावना सरळ सांगितलं की आमदारकी मी द्यायला तयार आहे, पण कशी घ्या द्यायला तयार आहे, प्रेमाने. प्रेमाने जग जिंकता येतं. आणि दुसरं एक सांगायचे, जयकुमार आमदार पहिल्यापासून सत्संगमध्ये आहेत, प्रेमाने बोला धर्म या कार्यक्रमामध्ये बऱ्याच वेळा आम्ही त्यांची हाजरी पाहिलेली आहे. त्यामुळे त्यांनी प्रेमाने सगळे माणसं जिंकल्यात. आणि आता विरोधकाला सुद्धा त्यांनी प्रेमाने शब्द दिलेला आहे की मी तुम्हाला आमदारकी पाहिजे असेल तर मी द्यायला तयार आहे, परंतु प्रेमाने आडव्या शिराला तर चालणार नाही, म्हणून विरोधकांनी विचार करावा. त्याला पाहिजे असेल तर त्याने आमदारकी मागून घ्यावी, प्रेमाने घ्यावी, ते द्यायला तयार आहेत. ते माझ्या ह्या माध्यमातून मला तेवढं सांगायचं होतं आणि मी दोन शब्द संपवतो.
आज 40-50 वर्षापासून पाण्यासाठी माण तालुका, माण खटाव हा दुष्काळी तालुका, सारखा ज्याही पुढारी त्याच्या मागे जात होता पाण्यासाठी, परंतु ही कुणीही प्रश्न सोडून नाही. तरी एक माण तालुक्याला जिवंत हिराने चालता बोलता प्रकाश पडणारा हिरा आमदार जयकुमार गोरे आम्हाला मिळाले. त्याच्या माध्यमातून जयभाऊचं एकच धोरण होतं की मानची जमीन, मानची भूमी सर्व सुजलम सुफलम पाण्यानं अगदी वलीगार करीन, ही त्यांनी स्वप्न पुरं केलेलं आहे. कृष्णेचं पाणी माणमध्ये सोडलेलं आहे. त्याच्यानंतर अनेक गावाचा प्रश्न हाती घेतलेला आहे. जयकुमार गोरे सारखा महाराष्ट्राच्या शासनाच्या दरबारात असा आमदार विकासाचा मिळणार नाही आणि मानची जनता आहे जयभाऊच्या पाठीमागे खंबीरपणे आहे. त्याच्यामध्ये अनेक पुढाऱ्यांनी जयभाऊला राजकारणातून संपण्याचा कट केला, परंतु जयभाऊ हा संपणारा हा जनतेचा नेता आहे, जनतेचा लाडका आमदार आहे. तो कधी या भविष्यात माण खटावचा कारखाने धोरण पेटवल्याशिवाय आता थांबणार नाही. MIDCचा प्रकल्प हाती घेतला आहे. 40 गावामध्ये त्यांनी पाईपलाईनीतून पाणी नेण्याचा आणि माण तालुका संपूर्ण जंगल करण्याचा आमदार महाराष्ट्राच्या लॉबीमध्ये सापडून मिळणार नाही. त्यांना अनेक विरोधक त्यांना खर्च करण्याचं काम करत आहेत, परंतु जयभाऊ हा स्वतःच्या बुद्धीचा, स्वतःच्या अकलेचा आणि स्वतःच्या हिमतीचा पोलादी पुरुष हा आमदार आम्हाला मान आणि खटावला मिळाले. ही सगळी जनता ही जयभाऊच्या मागे आहे. जातीपातीचं राजकारण करते, जयभाऊच्या मागे सामान्य आणि सामान्य जनता खंबीरपणे उभी आहे. जयकुमार गोरे ह्या 2024 ला अगदी 100% आमदार होणार आहे.
नमस्कार, मी विजया बाबुराव बोराटे, मी बिदलगावचीच रहिवासी आहे. आतापर्यंत खूप दुष्काळ बघितला आम्ही, पण आता या रक्षाबंधनच्या निमित्ताने आम्हाला जयाभाऊंनी पाणी देऊन भाऊबीजेचे एक प्रकारे रक्षाबंधनची भेटच दिली आहे.
पाणी आमच्या नदीला आले, फार छान झाले. आमदारांनी फार मोठे सहकार्य केले. आतापर्यंत आम्ही पाण्याचीच वाट बघत होतो आणि आता पाणी आल्यामुळे आता ऊसाचीच मागणी होणार. सरकारने ही सहकार्य केलं पाहिजे ही आमची इच्छा आहे.
आणि आमच्या माणगंगेला पाणी आल्याबद्दल खूप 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 आनंद झालाय आम्हाला. आणि जयाभाऊंनी भरपूर आम्हाला म्हणजे भरपूर अति श्रम घेऊन त्यांनी आम्हाला पाणी आले माणगंगेला आणि भरपूर त्यांनी प्रयत्न केले ह्या माणगंगेला पाणी येण्यासाठी. आणि दुष्काळ भरपूर दिवसापासून दुष्काळ हा भरपूर होता, पण त्या दुष्काळाला त्यांनी हे केलं आणि पाणी आलं माणगंगेला.
पाणी
जास्त संघर्ष महिलांना खूप करावा लागला या बिदालमधल्या आणि महिलांचा म्हणजे पाण्यासाठी एवढी तळमळ माझी पण होती. पाणी फाउंडेशन मध्ये सुद्धा आम्ही खूप छान पद्धतीने काम केलं, पण तरी देखील कायमस्वरूपी आम्हाला पाणी नव्हतं. आता ह्या कायमस्वरूपी आम्हाला पाणी मिळणार आहे. यामुळे महिलांचं बरंचसं कष्ट कमी होणार आहे, कारण महिलांना खूप लांबून पाणी आणायला लागायचं. त्यानंतर असं प्रत्येक काम पाण्याची म्हणलं तर ते महिलांनाच करावे लागतात. त्यामुळे महिलांना खूप महिला समाधानी आहेत आणि या पाण्यामुळे आमचं बिदाल गाव म्हणजे खूप सुजलाम सुफलाम होणार आहे. मग वेगवेगळी पिकं घेता येणार आहे.
आपला जवळजवळ शेकडो वर्षाचा दुष्काळ आता हटलाय असं म्हणायला हरकत नाही, कारण आपली कृष्णामाई ही आपल्या माणगंगेच्या भेटीला आली आहे. आणि सगळ्यात महत्वाची पर्वणी म्हणजे या गावाला खूप वर्षाचा दुष्काळ होता आणि तो हटला गेलाय. आपल्या आमदार जयाभाऊंच्या ह्या अथक प्रयत्नामुळं हे पाणी कृष्णामाईचं आपल्या या माणगंगेला मिळालेलं आहे आणि बारमाही आता ही नदी वाहणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जो शेतकरी आतापर्यंत गरीब होता, म्हणजे गरीब घराण्यात म्हणजे वावर करत होता, तर तो आता श्रीमंतीत राहणार आहे, श्रीमंतीत वावर करणार आहे. कारण हे पाणी आपल्याला मिळत नव्हतं, ते आपल्या हक्काचं पाणी आपल्याला आपल्या जयाभाऊंनी दिलेलं आहे. आणि त्याच्यामुळं आम्ही सर्व बिदालकर अतिशय आनंदी आहोत आणि या सर्व महिला अतिशय आनंदी आहोत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांचे शतशः आभार जेवढे मानावेत जयाभाऊंचे तेवढे कमी आहेत. त्यांचे खूप आम्ही आभारी आहोत.
पाणी बघितलं तर आज एवढा मोठा आनंद होतोय की स्वप्नात नसणार आता प्रत्यक्ष स्वप्नात दिसतंय पाणी आलेलं. हे काही लोकांचं असं मत होतं की माण तालुक्याला पाणीच मिळू शकत नव्हतं, परंतु हे जे आमदार आहेत जयकुमार भाऊ यांच्यामुळे हे सर्व शक्य झालं आणि ह्या पाण्यामुळे आता माण तालुका सुजलाम सुफलाम होणार आहे. अतिशय मोठा असा आनंद आम्हाला झालेला आहे.
आल्यामुळे इतका आनंद मोठा झालाय की ते गगनात मावत नाही असा आनंद. कारण आम्ही 9-9 वर्ष नदीला पाणी नव्हतं, 9 वर्ष लगातार. आणि आता ही 4 महिने तर पाणी चालू झालंच काय, पण 8 महिने आमदार म्हणतात होणार आहे. म्हणजे ही इतका आम्हाला आनंद आहे ते बोलायचं काम नाही, इतका आनंद मोठा आहे. आता ऊसाचं क्षेत्र वाढणार आमचं,
पिकात काय फरक पडेल?
हो, ते ऊस होणार ना, ऊस होणार, बागा होणार, पाणीच पुरत नाही त्या कांद्याला, गेल्या वर्षी पूर्ण नाही पाणी, असं आहे ना.
हे पाणी आल्यामुळे आम्ही खूप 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 आनंदित आहे. याच्या अगोदर आमच्याकडे काय बाजरी, ज्वारी, पण आता ऊसाशिवाय दुसरं काय पिकणार नाही, ऊसच होणार.
बागा वगैरे.